यानंतर एक ब्रेकिंग समोर येते. कर्नाटकमध्ये सामाजिक आर्थिक सर्वेक्षण करण्याचा निर्णय तिथल्या काँग्रेस सरकारनं घेतलाय. मात्र या सर्वेक्षणात कर्नाटकमधील सर्वात प्रभावशाली जात असलेल्या लिंगायत समाजाच्या सर्वोच्च संस्थेनं मोठा निर्णय घेतलाय. आम्ही हिंदू नाही, लिंगायत समाजाला हिंदू धर्माचा हिस्सा मानू नका अशी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. लिंगायत समुदाय प्रामुख्यानं भाजपची मतपेटी म्हणून ओळखला जातो. मात्र हिंदू नव्हे तर वीरशैव लिंगायत असा धर्म सांगण्याची सूचना सर्वोच्च संस्थेकडून करण्यात आल्यानं भाजपच्या मतपेढीला धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. दरम्यान लिंगायत हे आधी हिंदू धर्मात होते, मात्र आता त्यांच्या काही वेगळ्या मागण्या असतील तर त्या जाणून घेतल्या पाहिजेत अशी भूमिका वडेट्टीवारांनी मांडली आहे. तर दुसरीकडे आम्ही हिंदू तत्वज्ञान, हिंदू परंपरा यांचे आम्ही पाईक आहोत, या संस्कृतीपासून तोडणं या डावाचा प्रयत्न आहे असा हल्लाबोल अजित खोपचडे यांनी केला आहे.
नाही नाही त्यांनी काय मागणी केली, त्यांनी कुठं राहायचं, कुठल्या धर्मात जायचं किंवा कुठला पंथ स्वीकारायचा, पण आजपर्यंत लिंगायत हा हिंदू धर्माचाच भाग राहिलेला आहे. रीती रिवाज, संस्कार, संस्कृती या सगळ्या हिंदू धर्माप्रमाणेच त्यांच्या रूढी परंपरा चालत आलेल्या आहेत. आता त्यांची भूमिका काही वेगळी असेल तर त्या संदर्भात आम्हाला बोलण्याचा अधिकार नाही.
लिंगायत समाज हा हिंदू धर्माचा अविभाज्य घटक आहे, कारण गेल्या अनेक वर्षापासून वीरशैवांची ही संस्कृती आमची शैव संस्कृती आहे. याच्यामध्ये आम्ही पंचाचार्य आमचे जगद्गुरू मानतो. आम्ही महादेवाचं इष्टलिंग गळ्यामध्ये धारण करतो. आम्ही शंकर पार्वतीची पूजा करतो. गणपतीला आम्ही पूजन करतो. आम्ही सर्वजण हिंदू धर्माचे अविभाज्य घटक यासाठी आहोत की आम्ही हिंदू धर्माचे पाईक आहोत. आम्ही धार्मिक आहोत. आम्ही पा-, पारंपरिक पद्धतीने व्यवसाय करणारे आहोत आणि संपूर्णपणे महाराष्ट्रामध्ये दीड कोटी हा समाज आहे. कर्नाटक, तेलंगणा, तमिळनाडू, केरळ, संपूर्ण दक्षिण भारतामध्ये असलेल्या या हिंदुत्ववादी लिंगायत समाजाला हिंदू धर्मापासून वेगळं करण्याचं एक मोठ्या प्रकारचं षडयंत्र डाव्या शक्ती करतायत.